तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील वडगावगड येथील गजानन विठ्ठल अवतीरुक वय 42 वर्ष यांचा अक्षय नामक मुलगा वडगावगड येथील BS Patel विद्यालयामध्ये इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेत आहे. काल दिनांक 12 जानेवारी रोजी अक्षय यांचे आई वडील नातेवाईकांचा मृत्यू झाल्यामुळे खामगावला गेलो असता घरी मुलगा मुलगी एकटी होती. घरी परत आल्यावर मुलगा घरी दिसला नाही. त्याच्या गावामध्ये शोधाशोध केला तरी सुद्धा तो आढळून आला नाही. त्यानंतर त्याचे मित्र आणि नातेवाईकांकडे सुद्धा फोनद्वारे चौकशी केली तरी अक्षयचा पत्ता लागला नाही. अक्षय हा हरवला असून त्याला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळून नेलं असून माझ्या मुलाचा शोध करावा अशा आशयाची तक्रार वडगावगड येथील शेतकरी गजानन अवतीरख यांनी दिनांक 13 जानेवारी रोजी सकाळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर मुलाच्या अंगामध्ये लाल कलरचा टी शर्ट आणि चॉकलेटी कलरची पॅन्ट असून त्याने पायात चप्पल घातलेली नाही. त्याचा रंग निमगोरा असून त्याच्या उजव्या हाताच्या मनगटावर आई अशी गोंदलेले आहे. त्याचा चेहरा गोल असून बांधा सळपातळ असून त्याच्या कानात बाली आहे. कुणालाही अशा वर्णनाचा मुलगा आढळल्यास त्यांनी मुलाचे वडील गजानन अवतीरुख, मोबाईल नंबर 9359220743 अथवा जळगाव जामोद पोलिसांशी संपर्क करून कळवावे असे आवाहन जळगाव जामोद पोलीस यांनी केलेले आहे. सदर प्रकरणी दिनांक 13 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Umesh Shegokar हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगाव गड.
खामगावला निघालो. मग तिकडून 3 वाजता घरी आलो. तर घरी आल्यावर आम्हाला माहीत पडलं की तो बेपत्ता आहे.
11, 11:30 वाजतापासून घराच्या बाहेर निघाला आणि गावातील लोकांना दिसला, मजाक केली की एका जणाजवळून त्याने 10 रुपये घेतले की मी नाश्ता करतो, माझे आई बाबा बाहेर गावी मयतवर जायला आहेत, तर मला 10-20 रुपये द्या, मला भूक लागली, मी नाश्ता हॉटेलवर नाश्ता करतो. तर त्या माणसाकडे बी 10 रुपये होते. त्या माणसानं 10 रुपये हात गेला माझ्याकडे. तो म्हणे द्या मग काका, मी थोडे भजे गिजे काही नाश्ता कचोरी गिचोरी खातो म्हणे. ते 10 रुपये घेतले आणि तो रस्त्याने निघाला. तर त्या रस्त्याच्या बसस्टँडच्या रस्त्यानं जाता जाता त्याला एक माणूस मिस्त्री, सलमान मिस्त्री मिळाला. त्याच्याशी मजाक केली हसून आणि पुढे निघाला. पुढे निघाला आणि त्या हॉटेलवाल्याला आम्ही विचारले की तो तुमच्या इथं हॉटेलमध्ये काही खायला आला होता का? तो दोन्ही हॉटेलवाले म्हणतात नाही, तो इथं आमच्या इथं आला नव्हता खायला.
नाही, तो आला नव्हता. खायला.
अजून या.